हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि त्याचबरोबर येणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आता आपण इथे ना नवरात्रीच्या उपवासांसाठी उपवासाच्या रेसिपी बघतोय बघा. त्यामध्ये ही शेंगदाण्याची चिक्की तर झालीच पाहिजे, हो की नाही? तर बघा, कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये साधारण 2 वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर भाजल्याने चिक्कीला छान खमंग मस्त टेस्ट येते, त्यामुळे शक्यतो मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्या. त्यानंतर आपल्याला त्याची पूर्णपणे टरफलं काढून टाकायची आहेत, जेवढी निघतील तेवढी काढून टाकायची आहेत. तर इथे बघा, शेंगदाणे छान एक 7 ते 8 मिनिटं मी मंद आचेवर भाजून घेतले. त्यानंतर या पद्धतीने एका रुमालावर टाकून घ्यायचे आणि आपल्याला याला छान दोन्ही बाजूंनी चोळून किंवा लाटण्याच्या साहाय्याने छान याची टरफलं काढून टाकायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही छान त्यांना चोळून घ्या आणि याची पूर्णपणे टरफलं अगदी इझिली निघून जातात. इथे एखादा छान असा रुमाल घ्यायचा आणि त्यावर हे शेंगदाणे टाकून या पद्धतीने तुम्ही जरी लाटण्याच्या साहाय्याने असं लाटून घेतलं तरी छान याची टरफलं निघून जातात. त्यानंतर सुपामध्ये घेऊन किंवा अगदी झाऱ्याचा वापर करून सुद्धा तुम्ही पूर्ण याची टरफलं काढून टाकू शकता. तर इथे बघा, साधारणपणे 70 ते 80% टरफल आपली निघालेली आहे. आता छान दोन्ही हातांनी चोळून घ्यायची आणि इथे आपल्याला छान ही सगळी टरफलं काढून घ्यायची. तर साधारणपणे 80 ते 90% टरफलं निघालेली आहेत. आता याला मी मिक्सरमध्ये घालून छान याची बारीक पावडर करून घेतली. कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये साधारण 1 चमचा तूप घालायचं आहे आणि 2 वाटी जर शेंगदाण्याचा कूट असेल तर त्याला साधारण 1 वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि आता आपल्याला या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर इथे साधारण एक 5 मिनिटानंतर छान गूळ पूर्णपणे आपला मेल्ट झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा गूळ या पाण्यामध्ये घालून बघायचा आहे. जर इझिली तुमची अशी गोळी तयार होत तर आपला पाक झालेला आहे. तर इथे बघा, मघाशी झालेला नव्हता, आता त्यानंतर साधारण 2 मिनिटानंतर परत मी हा गूळ या पाण्यामध्ये घालून बघितला आणि तुम्ही बघू शकता मस्त आपला इथे पाक तयार झालेला आहे. आता या 1 वाटी गुळामध्ये आपल्याला 2 वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे मी अंदाजानेच घातलेलं आहे, पण 1 वाटी गुळासाठी 2 वाटी शेंगदाण्याचा कूट हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही या प्रमाणात नक्की chikki करून बघा. तर आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. इथे बघा, मस्त आपलं छान मिश्रण एकजीव झालेलं आहे. मी अंदाजाने कूट घातला, थोडासा कूट माझ्याकडून जास्त झालेला आहे. तुम्ही 2 वाटी शेंगदाण्याच्या कुटासाठी जर 1 वाटी गूळ या प्रमाणात ही chikki कराल तर तुमची chikki एकदम परफेक्ट होईल. तर इथे बघा, अशा पद्धतीने चॉपिंग पॅडला मी छान तुपाचं कोटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यावर हे सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे.
अगोदर अगदी हलक्या हाताने तुम्ही याला दाबून घ्या आणि त्यानंतर लाटण्याला तूप लावून घ्यायचं आणि लाटण्याने या पद्धतीने लाटून घ्यायचं. तुम्ही हे पोळपाटावर किंवा एका ताटावर सुद्धा करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला चिक्कीचं जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्याला छान शेप करून घ्यायचा आहे एका हाताने. इथे बघा छान पातळ अशी आपली ही शेंगदाण्याची चिक्की लाटून झालेली आहे. तर इथे आता आपल्याला चिक्कीला कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही गरम असताना म्हणजे साधारणपणे कोमट असतानाच चिक्की लगेच कट करून घ्यायची आहे, थंड होऊ द्यायची नाही, नाहीतर गूळ आपला थोडासा घट्ट होतो आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याच्या वड्या पाडता येत नाहीत. त्यासाठी 1 मिनिटानंतर मी लगेच ही चिक्की कट करायला घेतली. आत्ता मिश्रण थोडंसं अगदी कोमट गरम आहे, हाताला सोसवेल एवढं गरम आहे. तर अशा पद्धतीने इथे बघा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता चिक्कीच्या आकाराचा आपण याला कट करून घेऊया. अगदी इझिली कट होते. जर सुरीला तुम्हाला वाटतंय की चिकटते तर तुम्ही सुरीला सुद्धा थोडंसं तुपाचं हात लावून घेऊ शकता. तर या पद्धतीने छान चौकोनी आकारामध्ये ही चिक्की छान कट करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी इझिली कट होते आणि खूप सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. तर आता नवरात्रीचे उपवास चालू होतील थोड्याच दिवसात, तर ज्यांचे 9 दिवसांचे उपवास असतात त्यांना छान ऑप्शन आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ही पौष्टिक उपवासाची चिक्की करून एन्जॉय करू शकता. तर या पद्धतीने बघा छान आपण पातळ अशा वड्या करून घेतलेल्या आहेत. अगदी मौसूद ओठानेही तुटेल एवढी छान ही मस्त गुळ शेंगदाण्याची आपली चिक्की तयार होते. तर आता या चिक्कीला मी अशा पद्धतीने एक एक काजूचा तुकडा लावून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते, एक नंबर दिसते, मस्त दिसते. तर या पद्धतीने तुम्ही ही चिक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता साधारण फक्त 10 ते 15 मिनिटात झटपट ही पौष्टिक उपवासाची चिक्की तुम्ही तयार करू शकता आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही उपवासाची खमंग अशी उपवासाची चिक्की तयार होते. तर हे जे काजू आहेत ते पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुम्ही जरी नाही या चिक्कीवर हे काजू लावले तरी काही हरकत नाही, त्याने चवीमध्ये काहीच फरक पडत नाही, पण ते थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसावं यासाठी मी हे काजूचे काप या चिक्कीवर लावलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे छान उपवासाची चिक्की एकदम खाण्यासाठी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान दिसते, मस्त दिसते. त्यामुळे तुम्ही या नवरात्रीमध्ये उपवासाची ही मस्त पौष्टिक चिक्की नक्की ट्राय करू शकता. झटपट तयार होणारी आहे आणि त्याचबरोबर हेल्दीही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही मस्त अशी उपवासाची झटपट तयार होणारी चिक्कीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तर ही उपवासाची मस्त पौष्टिक गूळ शेंगदाण्याची चिक्की नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बघा, अर्ध्या चिक्कीला मी छान काजूचे तुकडे लावून घेतले होते आणि अर्धी चिक्की मी तशीच ठेवली आहे. काहीच फरक पडत नाही, अगदी मस्त दिसते आणि खायलाही तितकीच पौष्टिक आणि तितकीच मस्त लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि त्याचबरोबर आपली ही उपवासाची पौष्टिक अशी चिक्कीची रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान मस्त हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. आणि इथे बघा, अगदी मस्त ओठाने ही तुटेल अशी मऊ एक नंबर चिक्की तयार झालेली आहे. चलो बाय बाय.